कुठे बसली तू? तू कुठे बसली सांग मला. तुझ्या गाडीचं नाव काय आहे? EIEIO. उठ उठ उठ. बेडवर आहे तर बरं झालं, खाली असती तर काय. बस तिथे बस. गाडीचं नाव काय आहे तुझ्या? गुवा. गुवा म्हणजे घोडा. घोडा हो ना बेटा? घोडा नाही आहे ते, हे घोडा नाही आहे. हो, EIEIO आहे. <laughs> इथं गाणं वाजते ना, त्या गाण्याचं बोल मी तिला म्हणते गाडीला पकडून की तुझं EIEI घेऊन ये, तर ही पण तिला EIEI करते. फोकस. हा म्हण, EIEI कसं म्हणते तू? असे म्हणतो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुष्कळ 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 महिन्यांनी मी एक व्लॉग घेऊन आली आहे, कारण की आज व्लॉग बनवण्याचं मूड होतं. हो ना? ही बघा आमची छोटूशी बेबी. हाय कर, हाय हाय. अरे वा, हाय. कसे आहात सर्व? मस्त आहात तर मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणा. श्री स्वामी समर्थ म्हणा सर्वांना. श्री स्वामी समर्थ म्हणा सर्वांना. म्हणा हा, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अरे वा, छान छान. माईची मम्मा कुठे आहे दाखव मला. माई, अगं तुझी मम्मा कुठे आहे दाखव मला. यशो ना. मम्मा, तुझी मम्मा कुठे आहे दाखव. बाई नाही, तुझी मम्मा कुठे आहे? बाईला पुन्हा वेळ आहे. तुझी मम्मा कुठे आहे दाखव मला. कुठे आहे? कॅमेरामध्ये दाखवता ती हात. अच्छा, तिकडे आहे मम्मा. माई कुठे आहे? माई, माई कुठे आहे? माई,
मम्मा,
मामा. आता ती एक एक वर्ड बोलण्याचा प्रयत्न करते. आधीपासून ती मम्मा, बाबा, मामा असं तर म्हणत होती. आता ती मामी पण म्हणते, तिच्या मामीला आवाज देते. ती चाचू पण म्हणते, ती काका पण म्हणते, काकू पण म्हणते, नाना पण म्हणते, नानी पण म्हणते आणि आबू म्हण. आजी अजूनपर्यंत शिकलेली नाही आहे, थोडं थोडं. आजी म्हण बेटा.
हा, असं म्हणते ती आजी म्हण म्हटलं की आबू म्हण, आबू आबू ती म्हणते स्पष्टपणे. आता सर्वांचं नाव घेऊन ती बोलायला शिकली आहे. आता हळूहळू तिचा प्रयत्न चालू आहे. हो ना बाळ, हो ना बाळा? मम्माला काय जास्त आवडतं? मम्माला काय जास्त आवडतं? तूप. तूप जास्त. तिला तूप खायला खूप आवडते. तिला तूप देते ये म्हटलं तर एका पायावरती यायला तयार आहेत. हो ना बाळा? हे बघा, तुपाचं नाव घेतलं तर आली. नौटंकी. अरे बाबाले, अरे बाबाले, अरे this is, हा, तुम्हाला एक सांगायचं झालं, this is a piggy face. तिला म्हणते मी पिगी फेस करून दाखवते, ती अशी करते. कसं मग पिगी फेस करून दाखव. Piggy face, show me the piggy face Betu. Piggy face, piggy, piggy, piggy face, piggy face. पैसे, पैसे नका. तिला सांगते मी, तुझे पप्पा पैसे आणायला गेले ड्युटीवर. तर ती आता मी मगाशी तिला विचारली होती पप्पा कुठे गेले, तर ती पैसे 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 असे करत होती. म्हणजे तिचं सांगण्याचं, म्हणण्याचा अर्थ असं की पप्पा पैसे आणायला गेले. काय बाळा, बसा. मला इया इयावर बसवत आहे तू. इया इया ओ. तू बस ना, मी नाही बसणार. ओढू नाही. दीदी, प्ले टाइम आहे संध्याकाळचं, ती बोलावत आहे त्या दीदीला. का दीदीकडे जायचं आहे तुला? दीदी येते, थांब इकडे.